नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर आत्ता डिसेंबर महिना संपत आला की लगेच जानेवारी महिना चालू होते, आपले नवीन वर्ष चालू होणार आहे. तर आपल्या पहिला नवीन वर्षातला सण आता मकर संक्रांत येणाऱ्या 14 तारखेला, 14 जानेवारीला आहे. तर मकर संक्रांतच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरी केला जातो. तर भोगी हा सण, भोगी सणाचे महत्त्व काय आहे, कशी साजरी करतात, त्याचे धार्मिक महत्त्व काय आहे, याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर असे म्हटले जाते की न खाई भोगी तो सदा रोगी, हे आपण वाक्य नक्कीच ऐकलेलं असेल. याचा अर्थ काय? आनंद घेणारा व उपभोगणारा भोगी हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरा करतात. भोगी उपभोगण्याचा सण आहे. या दिवशी काय काय करतात हे आपण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याची सविस्तर माहिती देणार आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून आपलं दारामध्ये स्वच्छ करून छानशी रांगोळी काढायची आहे. या दिवशी मस्त छान आंघोळ, त्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ केल्याने खूप चांगले मानले जाते. या दिवशी आपल्याला नवीन कपडे घालायचे आहे. आणि भोगीच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये काय केले जाते, मिक्स भाजी आणि बाजरीची भाकरी करण्याची पद्धत आहे. या दिवशी आपल्याला तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी, खमंग खिचडी करण्याची आपल्या महाराष्ट्रामध्ये परंपरा आहे. अनेक ठिकाणी काय केलं जातं, नवीन ज्या मुली लग्न झालेल्या असतात त्या आपल्या सासरून माहेरी येतात संक्रांत सणासाठी, तर ते साजरी करण्यासाठी येतात. या आपल्याला भोगी या सणाचे का साजरी करतात, यामागचे कारण काय आहे? तर इंद्रदेवाने धर्तीवर काय केलं, उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून पीक वर्षानुवर्ष असेच पिकत राहावे या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. या दिवशी काही राज्यामध्ये लहानशी होळी पेटवून त्यामध्ये काही वस्तूंची आहुती दिली जाते. या दिवशी करण्यात येणारी भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. हिवाळ्यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात, शेतात नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरीचा आपण आस्वाद घेतला जातो. या पदार्थामधून आपल्याला काय उष्णता मिळते आणि वर्षभर आपल्याला काम करण्यासाठी आपण सज्ज होतो. संपूर्ण भारतभर हा सण, मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवसाचा असतो. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत हे 3 दिवस हा संक्रांत म्हणून आपण साजरी केला. हा सण सगळ्यात जास्त आपल्या म्हणजे महाराष्ट्रीयन स्त्रियांना, सगळ्याच महिलांना खूप आवडता सण आहे. तर ह्या सणाच्या दिवशी जुन्या आणि वाईटांचा त्याग करून चांगल्या गोष्टी आपल्यामध्ये अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असले तर आपल्या नात्यातील लोकांना, आपल्या जवळच्या मित्रपरिवारांना तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर आपल्या नात्यामध्ये असाच गोडवा राहावा म्हणून सगळ्यांना आपण तिळगुळ देऊन गोड गोड बोला असे म्हटले जाते. अशी आपल्या महाराष्ट्रामध्ये परंपरा आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भोगीची संपूर्ण माहिती कशी वाटली ते नक्कीच आपल्या मुलांना भोगीविषयी माहिती सांगावी आणि त्यांना पण असेच नवनवीन आपल्या सणांविषयी माहिती आजकालच्या मुलांना नाही झाली. आपण नक्कीच हा व्हिडिओ आणि त्यांना भोगी हा सण कशामुळे साजरी केला जातो हे नक्कीच सांगा, कारण त्यांना पण आपल्या रूढी परंपरा समजून जातील. म्हणून माझा हा व्हिडिओ कसा माहितीपूर्वक वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ मी छान माहितीशीर आपल्या परंपरेचे काय महत्त्व आहे, प्रत्येक सण का साजरी केला जातो असे मी छान छान म्हणजे आपले सणांची माहिती घेऊन येण्याचे प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.